नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खानापूर आटपाडी तालुक्याचे भागीरथ पाणीदार आमदार म्हणून संबोधले गेलेले स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे प्रथम पुण्यस्मरण आणि पुष्पांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम दिनांक 31/1/2025 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुल, पवई टेक कार्डी, तालुका खानापूर, जिल्हा sangli येथे आयोजित असून आपल्या स्वर्गीय आमदारांना पुष्पांजली अर्पण करण्याकरिता 31/1/2025 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता उपस्थित राहून या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा असे निवेदन संचालक sangli जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अमोल बाबर आणि आमदार सुहास भैया बाबर आणि समस्त बाबर परिवाराच्या वतीने करण्यात आला आहे. indianews28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
तिसऱ्या विश्व मराठी संमलेनाचे जानेवारी 31 ते 2 फेब्रुवारी दरम्यान पुणे येथे आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होणार. तिसऱ्या विश्व मराठी संमलेनाचे जानेवारी 31 ते 2 फेब्रुवारी 2025 या कालावधीत फर्ग्युसन महाविद्यालय येथे आयोजन करण्यात येणार असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जानेवारी 31 रोजी सकाळी 11 वाजता संमेलनाचे उद्घाटन होणार आहे. यामध्ये साहित्यरसिकांसाठी विविध कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानपरिषदेचे उपसभापती राम शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मराठी भाषा मंत्री उदय सामंत, क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, विधानपरिषदच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासह जिल्ह्यातील खासदार, आमदार आदी उपस्थित राहणार आहे. संमेलनासाठी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले मुख्यमंच प्र. के. अत्रे सभागृह, अँफी थिएटर तयार करण्यात आले असून या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत. शुक्रवार जानेवारी 31 रोजी बालगंधर्व रंगमंदिरापासून फर्ग्युसन कॉलेजपर्यंत शोभायात्रा, उद्घाटन समारंभ, परिसंवाद, माझी मराठी भाषा अभिजात झाली, लेखक भास्कर हांडे लिखित छत्रपती शिवाजी महाराज व्यक्तिचित्र तसेच बालभारतीच्या अभिजात मराठी विषयावरील किशोर या अंकाचे प्रकाशन, मराठी भाषा आणि प्रसार माध्यमे, नव्या जुन्यांचे कवी संमेलन, मराठीचा झेंडा अटकेपार, महाराष्ट्राची महासंस्कृती, मराठीच्या बोलींच्या सर्वेक्षणाबाबत सादरीकरण, अनुवाद विषयक चर्चासत्र, परिसंवाद कार्यक्रम होणार आहे.
शनिवार 1 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र माझा, जाखडी, नमन, भारूड, गोंधळ, पोवाडा, पालखी, वाद्यांची जुगलबंदी, प्रशासनातील मराठी भाषा, परिसंवाद, समाज माध्यमांवरील प्रभावी व्यक्तिमत्वे, विज्ञान तंत्रज्ञानातील मराठीचा वापर, बाल साहित्याचा आविष्कार, परिसंवाद, नाटक, चित्रपटातील मराठी भाषा, स्वरसंध्या, अभिजात भावसंगीत, अभंग, नाट्यसंगीताची सुरेल मैफिल, कार्यशाळा, व्यंगचित्रांची दुनिया, चिंटू, शालेय विद्यार्थ्यांसाठीचा विशेष कार्यक्रम, बालसाहित्याचा आविष्कार, परिसंवाद, वंदे मातरम, स्वातंत्र्य प्रेरणेची 150 वर्षे, महिला कायदा व महिलांना न्याय मराठी भाषेत, मराठी भाषेत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर, AI कार्यशाळा, माध्यमांची लेखणी, आराधी लोकनृत्य, दिंडी लोकनृत्य, ज्ञानपीठाचे ज्ञानतपस्वी हे कार्यक्रम होणार आहे. रविवार 2 फेब्रुवारी रोजी अभंगवाणी, मराठी उद्योजकांचे चर्चासत्र, मराठी भाषा आणि स्त्री साहित्य, ग्रामीण वास्तव आणि मराठी साहित्य, मराठीचे ग्रंथ वैभव, मराठी भाषा आणि युवक, स्वरझंकार, मराठी संगीताचा बहारदार नजराना, बृहन्महाराष्ट्र मंडळ सादरीकरण, अध्यात्मातील अभिजात मराठी, अभ्यासक्रमातील मराठी भाषा, वाटचाल, मराठी भाषा आणि रोजगाराच्या संधी, बालगंधर्व रंगमंदिर येथे सागरा प्राण तळमळला चाणक्य या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून संमेलनाची सांगता होणार आहे. inews28 पुणे प्रतिनिधी विठ्ठल बेडगेची रिपोर्ट.